नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
सर्वोच्च न्यायालयाने आरक्षणाच्या वर्गीकरणासंदर्भात दिलेल्या निर्णयानंतर तेलंगणा आणि कर्नाटक या राज्यांनी याची अंमलबजावणी सुरू केली असताना महाराष्ट्रात मात्र अद्याप कोणतीही हालचाल झालेली नाही. यामुळे सरकारला जाग आणण्यासाठी हा janaakrosh morcha काढण्यात आला. यावेळी आमदार अमित गोरखे यांनी मातंग समाज पहिल्यापासूनच महायुतीसोबत राहिलेला आहे असं स्पष्ट केले. यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मातंग समाजाच्या आरक्षण उपवर्गीकरणाच्या मागणीसंदर्भात येत्या 15 दिवसात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात येईल. महसूल मंत्री आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून मी याची संपूर्ण जबाबदारी घेतो असे ठाम आश्वासन बावनकुळे यांनी दिले.
पूर्ण फॉलोअप करण्याची जबाबदारी माझ्याकडे आहे, काळजी करायची गरज नाही. एक एक निर्णयाचं फॉलोअप, एका एका निर्णयाचं फॉलोअप मी करेल, माझं ऑफिस करेल. अमित गोरखे आणि सर्व लोक माझ्या ऑफिसमधनं समाजाला न्याय देण्याचा निर्णय करेल. आपण काही काळजी करू नका. ज्या विश्वासाने देवेंद्र फडणवीस सरकार आपण आणलाय, ज्या विश्वासाने मोदींचं सरकार आपण आणलेलं आहे, तो विश्वास आमच्या डबल इंजिन सरकार कायम ठेवेल, एवढंच आश्वासन देण्याकरता मी आपल्याला आलो आहे. माननीय अजित पवारजी असतील, माननीय एकनाथ शिंदेजी असतील, माननीय देवेंद्रजी असतील, आम्ही सर्व लोक कडे एक बैठक या 7 मुद्द्याची मी वारंवार सांगतो आहे, या पद्धतीने नाही होणार. मी 15 दिवसाच्या आतमध्ये, 15 दिवसाच्या आतमध्ये 7 मुद्द्याकरता एक बैठक माननीय देवेंद्रजीकडे स्वतः मी आणि आपले व्यासपीठावरचे सर्व नेते त्या बैठकीला हजर राहतील आणि सातही मुद्द्यांची बैठक माननीय देवेंद्रजीकडे मी या ठिकाणी लावण्याचा शब्द आपल्याला देतो आहे. 15 दिवसाच्या आतमध्ये 15.
या आंदोलनात सकल मातंग समाजातर्फे विविध मागण्या मांडण्यात आल्या. त्यामध्ये आरक्षणाचे वर्गीकरण करून मातंग आणि त्यातील उपजातींना शिक्षण, नोकरी आदी क्षेत्रात आरक्षणाची तरतूद करणे, वैद्यकीय व तंत्रशिक्षण यासारख्या व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये वर्गीकरणानुसार प्रवेश व सवलती देणे, आंध्र प्रदेशातील मादिंगा समाजाच्या विकासासाठी राबविण्यात येणारे मॉडेल स्वीकारणे आणि अनुसूचित जातीसाठी राखीव निधीच्या सुरक्षेसाठी तेलंगणाच्या धर्तीवर स्वतंत्र कायदा करण्याच्या मागण्या समाविष्ट होत्या. या मोर्चात आमदार अमित गोरखे, आमदार सुनील कांबळे, आमदार जितेश अंतापूरकर, आमदार हेमंत ओगले, माजी मंत्री रमेश बागवे, लक्ष्मण ढोबळे, दिलीप कांबळे, माजी आमदार अविनाश घाटे, संजयजी ससाने, सुधाकर भालेराव, गुंडिले थोरात, राजू आवळे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आनंद गुंडले, विष्णुभाऊ कसबे, सचिनभाऊ साठे, गणपत भिसे, ॲड राम चव्हाण, मारुती वाडेकर, सुधार दुपे, TN Kamble, Pandit Suryavanshi, Rajbai Kshirsagar, Ushatai Khillare, Balu Londhe, Akash Gholap, अशोक कांबळे, सखाराम आयरे, नामदेव खेत्रे, नानासाहेब गायकवाड, सुनील जोगदंड, उमेश त्रिभुवन, रॉबिन कसबे, रोहिदास अस्वार, बाबूराव आयरे, मच्छिंद्र बैलम, कैलास शिंदे आदी मान्यवर व समाजाचे नेते उपस्थित होते. सकल मातंग समाजाच्या महाराष्ट्र राज्याच्या वतीने साद घातल्यानंतर 1 लाखाहून अधिक समाज बांधवांची उपस्थिती आझाद मैदानात दिसून आली.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी Onedaynews ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.